नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज अ, शनिवार, तालुका चोपडा, अ, बैल बाजार पण असतो आणि हा बकरी बाजार पण असतो मित्रांनो. ठीक आहे, तर आपण बघू शकता. तर माझी इच्छा झाली की बकरी बाजार पण चांगला आहे इथला. ठीक आहे, गावठी माल आहे सर्व, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा, समोरचे बोकड बघू शकतात आपण. ठीक आहे, एक नंबर बोकड आहे.
गए गए
हे बघा,
क्या दे दिया इधर भाई.
जोड़ी क्या दादा ये कितने में?
छत्तीस हजार.
छत्तीस हजार में. क्या नाम है आपका?
अमित.
कहाँ के हो?
चोपड़ा.
चोपड़ा. मोबाइल नंबर बताओ.
तिहत्तर.
तिहत्तर.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
इक्याण्णव.
इक्याण्णव.
पच्चीस चालीस.
पच्चीस चालीस. अगर किसी को बोकड लगा, कॉल किया तो मिल जाएगा?
हाँ, मिल जाएगा.
ठीक है, कम ज़्यादा हो जाएगा. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण याची पण शेती करू शकतो. नुसतं शेतीच्या मागे पळू नका. ठीक आहे, हे बघा, झाली माझी इच्छा आहे बकरी बैल अ, बकरी बाजार बनवायचा. गावठी असतात सर्व. ठीक आहे, हं. तर अजून आता पुढे बघू. हा, काय भाऊ, बरं आहे का?
एकदम ठीक.
किती पिल्लं आहेत दादा?
हे बोकडे भो तीन. हे दोन पाट आहे.
तीन बोकड आहेत काय? दोन पाट आहेत.
हा बकरी का पण.
हे बकरी गाभण आहे. काय नाव आहे दादा आपलं?
हो, संतोष, संतोष चिंदू पारदे.
काय? संतोष
संतोष चिंदू पारदे.
पारधी. बरं, हे पूर्ण परिवार आहे का मग आज?
हो.
बरं, कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
हे चाळीस पंचेचाळीस हजार.
चाळीस पंचेचाळीस हजार. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तुम्हाला नाही थोडी बाट.
ठीक आहे, काही हरकत नाही. चोपड्याचे आहेत तुम्ही?
चोपडाची.
बरोबर. तर मित्रांनो, हे पूर्ण परिवार पंचेचाळीस हजार रुपयेमध्ये आहे. तीन बोकड, दोन आवट आणि एक बकरी. ही गाभण आहे मित्रांनो. ठीक आहे, अं, चोपड्याला पण भेटता किंवा इथं शनिवारी येऊन त्यांच्याशी भेटून घ्यायचं मित्रांनो. ठीक आहे, तर इथं सर्व शेतकऱ्यांचा माल असतो मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, आणि हा त्यांचा साईड बिझनेस आहे. त्याच्यानंतर हे इथले बघू आता पसारा कसा आहे. ठीक आहे, हे बघा, लहानपासून मोठ्यांपासून सर्व बाजार असतो इथे वैजापूरला. ठीक आहे, शनिवारचा बाजार असतो. हे बघा. त्याच्यानंतर हे तरी अजून ये कौन सी जात है दादा?
जाती इधर की.
इधर की है क्या हो? <laughs> कितने बच्चे हैं आज? दो दो. कितने में देने के ये?
तुम वीडियो तो काढो तुम्हारे.
चालू आहे ना?
हाँ, तो काढो ना.
त्याच्यानंतर हे पिलं बघा मित्रांनो. ठीक आहे, हा बकरी बाजार आहे. बरं आहे ना? हा, हे बघा. किती बोकड आणलेले आहेत भाऊ आज? किती आणलेले आहेत आज? दोन आणले आहेत का? चार चार आहेत का? बरं, पूर्ण परिवार कितीमध्ये देण्याची आहे?
द्यायचे पंधरा हजारचे दोन.
पंधरा हजारची जोडी. आणि हे
आहे पाच हजारची नाही, सहा हजार.
बरं बरं. काय नाव आहे दादा आपलं? नाव काय आहे आपलं?
साहिल शकील गाडी.
कुठले आहेत आपण? चोपडा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही म्हणतात.
तर मित्रांनो, ही बघू शकतात अजून एक सुंदर आहे. ठीक आहे, हे बघा, हा एकच आणलेला आहे दादा? एकच. तर अं, कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
ये पच्चीस बोल रहा हूँ.
पच्चीस. क्या नाम है दादा आपका?
हीराम भाई.
कहाँ के? चोपड़ा?
डवली.
दौली. मोबाईल नंबर है आपका?
है ना.
बोलो.
छियानवे छः सौ चौरानवे इक्कीस डबल फोर वन.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर या जातीची बोकड किंवा बकरी लागली तर आपण यांना कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. त्याच्यानंतर अ, तुम्ही बोलीबंधन करा, यावरमध्ये कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. एक नंबर क्वालिटी आहे आणि हा वैजापूर बाजार आहे, बोकड बाजार. ठीक आहे, बघू शकतात आपण. त्याच्यानंतर अ, इथं गावठी जातीची ज्या जास्त असतात मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर हे बघा, हे अशी दावण असते. हे बघा, हे इथले शेतकरी अडचण आली की या पद्धतीमध्ये <clears throat> हे हेच त्यांचं बँक बॅलन्स आहे मित्रांनो. ठीक आहे. अडचण आली म्हणजे कुणाजवळ जात नाही ते, लगेच आपला पसारा शनिवारच्या दिवशी काढून घेतात मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, ही एक बकरी, एक गाभण आहे ना दादा?
हो.
गाभण आहे मित्रांनो. ठीक आहे. अं, किती तक देने की है?
काय देत राय?
हा, नऊ हजार. ही गाभण बकरी मित्रांनो नऊ हजार रुपयेपर्यंत येईल. अं, वैजापूरला येऊन आपण इथे हे सर्व शेतकरी आहेत. ठीक आहे. हे इथं बोकड घेऊन येतात किंवा बकरी घेऊन येतात, आवट आव जे असेल ते. ठीक आहे. नऊ हजार पण चांगल्या क्वालिटीचे असतात. सगळा गावठी पसारा आहे, चारा वगैरे सगळा गावठीच असतो मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर हा एक बो बोकड आहे. हा एक बोकड आहे. कितने बकरे दादा ये? दो. कितने में देने के ये? <laughs> तीस हजार. तर तीस हजार रुपयेपर्यंत हे दोघी बोकड येतील मित्रांनो. ठीक आहे. बाजारला या, बाजार प्रत्यक्ष पाहिल्यानंतर एकदम क्वालिटी पण समजते आणि व्यवहार पण होऊन जातो. ठीक आहे. पण तुम्हाला जे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की गावठी जातीचे बोकड वगैरे असतात, सगळं आदिवासी भाग आहे, सगळं त्यांचं जे चराई आहे ती गावठी आहे. ठीक आहे.
ये दोन बकरी आहेत मित्रांनो. ठीक है, ये दो ही क्या दादा? हाँ, <clears throat> कितने तक देने के हो?
तो अठरा तक देना है.
अठरा हजार. अठरा हजारमध्ये जोडीची जोडी येईल मित्रांनो हे. ठीक आहे. हां, गाभण वगैरे काहीच नाही आहे. हे बघा, चला आता पुढे बघू. त्याच्यानंतर हा एक बोकड आहे. क्वालिटी भेटेल मित्रांनो इथं. ठीक आहे. हा बघा. हा वैजापूर बाजार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, <clears throat> आपल्याला जी सिटीमध्ये पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, चाळीस हजार जे भेटतं ते इथे तुम्हाला दहा, पंधरा, वीस बस, जास्तीत जास्त. काय हे बघा, सगळे गावठी जातीचे असतात. ठीक आहे. हे बघा, बोकड आवट वगैरे काय जे असेल ते असेल. हे बघा, असा पसारा आहे मित्रांनो. हे बघा, बकऱ्या पण चांगल्या राहतात. ठीक आहे. त्याच्यानंतर हे असे बकरे असतात, बोकड असतात, काय नाही तसं. हे बघा, हे बघा, शेतकरी आणि व्यापारी आलेले असतात इथे पण. ठीक आहे. हे बघा, ठीक आहे, असा पसारा असतो. त्याच्यानंतर हा एक बोकड आहे.
दे रहा क्या भाई?
हा बघा,
क्या पैसे? हाँ,
हे बघा मित्रांनो, कसा मस्ती करतोय तो.
नहीं करूँगा. ले फिर. अरे ले रे यार, दे रे. मैं भाव दो सौ नहीं बढ़ा डायरेक्ट तूने बोला ना.
<laughs> हा बघा मित्रांनो, ये कितने तक देने क्या भैया? <laughs> हाँ, दे ली. कितने में लिया ये? ग्यारह हजार में. अकरा हजार रुपये मध्ये घेतला मित्रांनो हा. ठीक आहे. असा बाजार आहे हा छान. आपल्याला जर लागला तर आपण इथं येऊन खरेदी करू शकतात. ठीक आहे. हा बघा, हा बकरी बाजार आहे आणि पलीकडे लगेच बैल बाजार आहे मित्रांनो. हे बघा, ठीक आहे. बेस्ट बैल बाजार असतो आणि बकरी बाजार पण असतो मित्रांनो. ठीक आहे, हे पण बघा. अजून एक वेळेस बघू शकतात आपण, हा हा इथे बाजार भरला जातो. ठीक आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला, पुढच्या आठवड्याला. तोपर्यंत Sarja Balirajaला लाईक करा, शेअर करा. ठीक आहे. रामकृष्ण हरी. चला.